फडणवीस साहेब माझ्या एका बी पोराला जर काठी लागली ना, फडणवीस साहेब एकोणतीस ऑगस्टला मुंबईला येतोय, माया पोराला जर काठी लागली तर जे परिणाम ते तुम्ही. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो, देवेंद्र फडणवीस शक्यतो तो डाव करू शकतो. मग महाराष्ट्रातल्या मराठ्याला सांगतो, तुमचं लेकरू म्हणून मुंबईला चाललोय, महाराष्ट्रातल्या सहा कोटी मराठ्यांवरती गुलाल टाकायचा, आता मी माघारी येणार नाहीये. आपल्याला कोणी आडमट समजू नये म्हणून आपण त्याला दोन वर्षाचा वेळ दिला, थोडा वेळ नाहीये. माझ्यात आणि माझ्या मराठा समाजात आता संयम राहिला नाही. आम्ही आरक्षण घेणार तवाच मागे फिरणार, आणि ते पण ओबीसीतूनच, इकडून तिकडून नाही. म्हणून म्हणून इथून जाताना आपण मात्र शांततेत जायचं. मी तुमचा शब्द मोडला नाही, तुम्ही मराठ्यांनी माझा शब्द मोडायचा. शांततेत मुंबईत आंदोलन होणार, पण आरक्षण आता घेऊन येणार. वाशिन फिशी नाही, वाशिन नाही फिशी नाही, आणि आम्ही थांबत नसतो, धडत जात असतो. आणि तुम्ही रस्ते फस्ते आडितान मराठ्याला वेगळेच रस्ते माहिती आहेत. माझ्या आधी ते आझाद मैदानाला होते म्हणून त्या लफड्याला ते काय कमी नाहीत. आणि जर शहाणे असले तुमची एस आय टी काही सी I D असली, तुम्ही नुसते लोक बघा म्हणा फडणवीस साहेब कुठं कुठं उभा आहेत. आता बी कोपऱ्यातून बोळीतून बाळीतून बघत येत, पण उभाच आहे. परत एकदा सांगतो फडणवीस साहेब, तुमचं माझं शत्रुत्व नाही, माझ्या समाजाचं नाही. मराठ्यांच्या नादी लागू नका बरं का, तुम्हाला सांगतो मी. तुम्ही आमचा हक्काच आहे ते द्या, नादी लागू नका. लय लांब आवाज येतो, खरंच रोडवर लोक आहेत का काय सगळे?
पार ब्रिज पर्यंत लोक आहेत पाटील, विजू भाऊच्या घरात.
जाऊ का चौकात मग त्या?
विजूभाऊच्या घराच्या पुढे आवाज येत नाही.
डबल का
डबल हितलं झाल्यावर तिथं आवाज.
म्हणजे दोन सभा नवडे तो खाली मग आता
विजूभाऊच्या घराच्या पुढे आवाज.
मी बरोबर करतो. रोडवर जेवढे बांधव आहेत ना बांधवांना तुम्हाला आवाज येतोय का? मी तिकडे येतो थोड्या वेळाने, टेन्शन घेऊ नका तुम्ही, बसा जागेवर का नाही. आता पर्याय नाही दुसरा. आता सगळ्यात हवे रोड लोक आहेत म्हणलं ती तीन किलोमीटर येते का लहान आहे काय सगळे मिळून. अरे पोरा हो, तुम्ही म्हणता तिकडे या आणि तिकडे आल्यावर तीन किलोमीटर खरंच दिसल होय रे मी तुम्हाला. मग बघ आता घोषणा कुठून येत्या. अरे इथले थांबा बरं, मंडपातले थांबा, आपण त्यांच्या घोषणा ऐकू. रोडवरच्या त्या मंडपातल्या घोषणा देऊ नका. किती आवाज येतोय? बापरे, लय लोक आहेत तिकडे.
विजूभाऊच्या घराच्या पुढं तर ऐकूच येत नाही.
आता इकडे जर रोडवर गेलं तर कॅनलवाल्याला दिसणार नाही. आता काय करायचं?